नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज आपण मालवणी पद्धतीने मऊ जाळीदार आंबोळी कशी बनवायची ते पाहूया. आंबोळीबरोबर कैरीची चटणीसुद्धा कशी बनवायची ते सुद्धा आपण पाहूया. इथे मी तीन कप राशन दुकानचा जुना तांदूळ वापरला आहे, जो वाण्याच्या दुकानात तीस ते पस्तीस रुपयाला मिळून जाईल. तीन कप तांदळासाठी एक कप उडदाची डाळ घ्यायची आहे. अर्धा चमचा मेथी घ्यायची आहे. तांदूळ स्वच्छ धुवून भिजत घालायचा आहे. उडीद डाळ धुवून त्यामध्ये मेथी घालायची आहे आणि भिजत ठेवायची आहे. कमीत कमी आठ तास हे तांदूळ आणि उडीद डाळ भिजवली पाहिजे. आठ तास भिजवून घेतलेली तांदूळ, उडीद डाळ आणि मेथी मिक्सरमध्ये घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटून घेताना यामध्ये अर्धा चमचा खडे मीठ घालायचं आहे. आता हे मिश्रण मऊसूद वाटून झालेलं आहे. वाटलेलं मिश्रण झाकण घट्ट असलेल्या डब्यामध्ये काढायचं आहे. डब्बा स्टीलचा किंवा प्लास्टिकचा कुठला पण असू दे, पण त्याला झाकण घट्ट पाहिजे. पाणी घालून हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं आहे. पाणी योग्य प्रमाणात आताच घालायचं आहे. एकदा बॅटर फर्मेंट झाल्यानंतर पाणी घालायचं नाही, त्यामुळे मग जाळी पडत नाही आणि मऊसूद पण आपल्या पोळ्या होणार नाहीत. आता हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी रात्रभर ठेवायचं आहे. फर्मेंट होण्यासाठी उन्हाळ्यामध्ये आठ तास आणि थंडी पावसाळ्यामध्ये दहा ते बारा तास लागू शकतात. बॅटर छान फर्मेंट झालेलं आहे, एकदम मऊसूद आणि हलकं लागत आहे. इथे मी भिडं गरम करत ठेवलेलं आहे. कांदा काटा चमच्याला अडकवलेला आहे आणि या कांद्याने तेल लावायचं आहे. भिड्याला कांद्याने तेल लावलं की आंबोळ्या पटकन उचलल्या जातात. भिड्यामध्ये थोडं बॅटर घालून चमच्याने ते हलक्या हाताने पसरवायचं आहे. तीस सेकंड त्यावर झाकण ठेवायचं आहे. तीस सेकंड नंतर आंबोळी पलटून घ्यायची आहे.
झाकण लावून दुसऱ्या बाजूने सुद्धा दहा सेकंद भाजायचे आहे. छान अशी आंबोळी तयार आहे. याच पद्धतीने कांद्याने भिड्याला तेल लावायचं आहे, बॅटर घालून पसरवून घ्यायचं आहे. झाकण लावून तीस सेकंद ठेवायचं आहे. पुन्हा पलटून घेतल्यावर झाकण लावून दहा सेकंद ठेवायचं आहे आणि आंबोळी तयार आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. याच पद्धतीने सर्व आंबोळ्या आपण करून घेऊया. खूप मऊसूद आणि सुंदर टेस्टी अशा आंबोळ्या तयार आहेत.
कोकणमध्ये आंबोळी चिकनबरोबर, वाटाण्याच्या उसळीबरोबर, कैरीच्या चटणीबरोबर खाल्ली जाते. आता आपण बनवूया मालवणी पद्धतीने कैरीची चटणी. कैरीची चटणी बनवण्यासाठी इथे मी घेतल्या आहेत तीन हिरव्या मिरच्या, सहा कैरीचे तुकडे, अर्ध्या नारळाचं खोबरं, पाच लसूण पाकळ्या कापून घेतल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा साखर घेतली आहे. हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये घालून बारीक पेस्ट बनवायची आहे. कैरीची टेस्टी चटणी तयार आहे. कोकणमध्ये कैरीच्या चटणीला फोडणी घातली जात नाही, पण मी इथे घालत आहे. त्यासाठी मी इथे तीन चमचे तेल गरम केलं आहे. तेलामध्ये एक हिरवी मिरची घातली आहे, अर्धा चमचा राई आणि पाच कढीपत्त्याची पानं घातली आहे. ही फोडणी चांगली तडतडली की चटणीमध्ये घालायची आहे. मालवणी पद्धतीने खूप टेस्टी कैरीची चटणी आणि मऊसूद आंबोळ्या तयार आहेत. आंबोळी आणि कैरीची चटणीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. प्युअर मालवणी जेवण शिकण्यासाठी Everyday Malvaniला सबस्क्राईब नक्की करा.